ठाकरे यांची एंट्री.
सन्माननीय राजसाहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. काही क्षणातच साहेबांचं आगमन इथे होत आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहास.
जय शिवराय मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर आज आम्ही चाललो आहोत मुंबई, मनसे अध्यक्ष राज ठाकरे साहेब यांचा मेलवा बघायला. तर चला बघूया पुढे काय काय होतं, तुम्हाला सर्व दाखवतो ब्लॉगमध्ये या. चला मित्रांनो, आम्ही आता निघलेलो आहोत बाईकवर आहे. तर आता इथून बाईक घेऊन आम्ही ठाणे स्टेशनला जाणार आहोत. ठाणे स्टेशनवर आम्ही ट्रेनने प्रवास करणार आहोत. चला तर तुम्हाला पुढे दाखवतो आम्ही. मित्रांनो, आम्ही ठाणा स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. तर आता इथून ट्रेन पकडून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जात आहोत. चला पुढे दाखवतो तुम्हाला काय काय होतं पूर्ण या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही. थंड थंड लिची, थंड थंड लिची घेऊन डायरेक्ट ट्रेनमध्ये प्रवास. बाईला एक तास झाला थांबलेलो, बाई आता आले एक तासानंतर. 5:30ची ट्रेन आहे, चलत ट्रेनचा प्रवास. राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जात असताना ट्रेन भासकलेला बाई निघू दिले. सभेची तयारी जोरानं. दादरचा बाजार, बाजारात फिरायला आणले रे. बाजारांच्या एंट्री. शिवतार थोडा चिल, लिंबू सरबत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची रॅली जात आहे सभेला. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत राजसाहेब यांच्या सभेला. हे बघू शकता तुम्ही मागे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी
तर गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत आता आणि खूप गर्दी आहे इथे, खूप गर्दी. सामने तुम्ही समोर बघू शकता. थांबा, तुम्हाला दाखवतो मी.
एक आवाज दिल से. महाराष्ट्र निर्माण सेनेचा. राजसाहेब ठाकरे यांचा. अमित ठाकरे यांचा. एक आवाज दिल से. एक आवाज दिल से. महाराष्ट्र निर्माण सेनेचा. एक नारा दिल से. एक आवाज दिल से. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. माननीय अमित ठाकरे यांचा.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत राजसाहेबांच्या सभेला. तुम्ही बघू शकता समोर स्टेज आहे, स्टेज. भाई झेंडा घेऊन मनसे मनसे <laughs> आणि बघ बाबो. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांची सभा. नुसतं झेंड मनसे
हॅलो हॅलो.
मनसे मनसे मनसे.
सभेला 5 मिनिटांमध्ये सुरू होत आहे.
ऋणी आहे. महाराष्ट्र राज्य हे 1960 साली स्थापन झालं. होय, आपण प्रगती सुद्धा प्रचंड केली. महिला शिक्षणाचं प्रमाण देखील प्रचंड वाढलं.
बंधू भगिनींनो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर कोणाची गरज आहे सांगा बरं? राजसाहेबांची गरज आहे. आपण आता जातोय एकच घेऊन जायचं. आणि मी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकत असाल, भारत हे शेतीप्रधान देश आहे आणि मात्र सर्वात जास्त जगात जर कुठे आत्महत्या होत असतील तर भारतात होतात. शेतकऱ्यांच्या सांगतो आत्महत्या सर्वात जास्त होतात आणि भारतात सर्वात जास्त आत्महत्या शेतकरी.
ठाकरेंची एंट्री.
सन्माननीय राजसाहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. साहेबांचं आगमन इथे होत आहे.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासन.
सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. मी राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज गौ प्रजापती पालक छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी. हिंदूंचे कैवारी, लाखो युवकांचे प्रेरणास्थान.
हिंदुस्थानाचा नरसिंह, शिवमुद्रा दुर्गनायक, हिंदू धर्मरक्षिता, प्रबोधनकार विचारक, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, ठाकरेंचा.
पूर्वक सन्माननीय राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्रपणे बोलत असतात. त्यांना फक्त एकच
यानंतर माननीय राज ठाकरे साहेब उपस्थितांना जनसमुदायात संबोधित करतात.
जमलेल्या माझ्या सर्व तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम मी आपणाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा म्हणे हरलेला पक्ष झालं, निवडणुका संपल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. खाली आहे. अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहास आपला बोध घेण्यासाठी वाचायचा. अफजल खान जेव्हा इकडे या धोरणाने त्याच्या त्या इतिहासाची जडणघडण नव्या राजकारणी रंगढंगाला साजेशी बदलण्याचा उद्योग सध्या चालू आहे. काळाच्या कचक्यालाही न जुमानता ग्रंथ दस्तात आणि पिढ्यानपिढ्यांच्या स्मरणात परंपरेने चिरंजीव झालेल्या ठळक ऐतिहासिक घटनांवर ही निरनिराळे बनावट अर्थ बनवण्यात येत आहेत, जिकडे पाहावे तिकडे, जे आता चालू आहे.
त्या इतिहासाचे वेगवेगळे अर्थ तुम्हाला सांगितले जात आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत जाती जातींमधनं. त्याच्यामध्ये त्यांनी एक उतारा दिलाय, गलबला बुद्धी नासते नाना निश्चय सांगती, ऐकावे कोणा कोणाचे बोलत आहे बहुचकी. हे जे सगळं मी आजपर्यंत जे काही तुमचं प्रेम मला जे मिळालेलं आहे त्या प्रेमावरती आधारित आजपर्यंत ही जी सगळी घोडदौड सुरू आहे, ती जी ऊर्जा मला जी मिळते ना, ती तुमच्याकडनं सगळ्यांकडनं हे तुम्ही येता तेव्हा मिळतेच मिळते. पण आपला एक महाराष्ट्र सैनिक नगर जिल्ह्यातला कोल्हापूरला अंबा मातेचं दर्शन घेऊन तिथून तो आजच्या सभेसाठी पायी पायी कोल्हापूरवरनं इथे आलेला आहे. मी ते प्रमोद आरणे कुठे गेला? बस. हा पायी पायी तिथून आला, तुमच्या सर्वांसाठी तो महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आलेला आहे आणि मला असं वाटतं की हीच माझी ऊर्जा आहे. धन्यवाद.
कृपया महाराष्ट्र गीत आणि राष्ट्रगीतासाठी.
राजसाहेबांची सभा संपलेली आहे आता. आता घरी मनसे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं घर, शिवतीर्थ. हो, आता घरी जात आहोत, रनिंग करत करत घरी. इथून दादर, दादरवरून ट्रेन. एक जण आमचा गायब झालेला आहे.
काय भासकले काही माहित नाही.
<laughs> हा ना, गायब झाला डायरेक्ट कल्टी. तर आम्ही निघलेलो आहोत. चला मग पुढे भेटूया आपण स्टेशनवर. ट्रेन आलेली आहेत आता दादरवरून ठाणे, खोपोली फास्ट ट्रेन. चला मग आता ट्रेनमध्ये प्रवास करूया. तर मित्रांनो, आता आम्ही गावात पोचलेलो आहोत. तर आता हा ब्लॉग आम्ही एंड करत आहे. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा फर्स्ट ब्लॉग आहे, जरा मिस्टेक थोडी झाली असेल तर समजून घ्या. Bye bye.